आपल्याला माहिती आहे की उद्याच्या सात मेला आपण सोलापूर खासदारकीच्या उमेदवाराचे आपलं मतदान कमळाला म्हणजे रामभाऊ भाऊ सातपुतेंना दिल्यानंतरनं देशाचं पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींना ते मतदान जाणार आहे परंतु आज विरोधक केवळ विळवाना प्रयत्न करत आहेत ते गल्लीच्या मुद्द्यावरती तुमच्या समोर येऊन विकासाच्या खोटा प्रचार करून तुमच्याकडनं मतं मागत आहेत तुम्ही त्यांच्या कुठल्याही प्रचाराला भूलतापाला बळी पडायचं नाहीये तुम्ही आम्ही सर्वांनी मागच्या दोन हजार चौदा पासून मोदीजींचं सरकार निवडून दिलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की सोलापूरचा काया पलट कशा पद्धतीने होत आहे विरोधकांनी जर ते ट्रेन असतील सोलापूरच्या हद्दवड भागातली ट्रेनेच नाही सोलापूरच्या पिण्याच्या पाण्यासाठी दुहेरी से काम है सगले काम असेल ह्या सगळे फक्त फक्त आणि देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमात होत आहेत एवढे सगळे वर्षा, दहा वर्षात होत असताना ज्यांनी चाळीस वर्ष फक्त एका उजनीच्या पाईपलाईन वरती मत मागितले आज ते आपल्याला विकासाच्या गप्पा मारतायत तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे ह्यांच्या पाठीशी आपण जायचं का विकास करणाऱ्या नरेंद्र मोदी साहेबांच्या मागे मी अभिमानाने सांगतो की नरेंद्र मोदी साहेब हे देशात नाही तर जगातलं एकमेव असं नेतृत्व आहे जे स्वतः कामाचं भूमिपूजन करतात आणि पाच वर्षात, वर्षात ते कामाचं उद्घाटन सुद्धा करतात तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलंय की ज्यावेळेस त्या रेनगरच्या घरकुल योजनेचं भूमिपूजन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले होते पाच वर्षात जवळपास पंधरा हजार घरं त्यांनी पूर्ण केली आणि घरं पूर्ण केल्यानंतर त्याच्या चाव्या द्यायला सुद्धा आदरणीय प्रधानमंत्री आले होते त्यावेळी अडम मास्तर साहेबांनी जे सिनियर आमदार आहेत त्यांनी मोदीजींचं पोट भरून कौतुक केलं होतं मग असं अडममास्तर साहेब नेमकं काय घडलं की तुम्हाला दोन महिन्यातच भारतीय जनता पार्टी चुकीची वाटू लागली तुम्हाला मोदीजींचा विकास दिसू नाही ने शकला नेमकं तुमच्या मनात उठलं आम्ही टोळ्या समोर ठेवून त्यांच्या सोबत जात आहे कालपर्यंत तुम्ही काँग्रेसला कट्टर विरोध करत होतात मित्रांनो आपण लक्षात घेतलं पाहिजे एम आय एम ओवेसी भाडको त्या एव... ओवेसीचा एव... एम आय एम सरकार नालायक पक्ष जो सोलापूर मध्ये वीस पसरवतो जो मागच्या दहा वर्षापासून काँग्रेस किती नालायक आहे म्हणून सांगून तुमच्या समोर येत तो एम आय एम सरकार नीच पक्ष आज काँग्रेसला निवडून आणण्यासाठी प्रयत्न आहे मित्रांनो विचार केला पाहिजे त्यांना काँग्रेसला हरवण्यासाठी ते एकत्र होत आहेत आमची जबाबदारी नाही आहे का एक होने होने ना एकही हिंदूचं मत वाया गेलं नाही पाहिजे केवळ निवडणूक आले की हिंदू दिसतात इतर वेळी मात्र इतर धर्मांचे लालन चालन केले जातं काय झालंय ते परवा कर्नाटकात काँग्रेसच्या माजी नगरसेवकाची मुसलमानांनी निर्गुण हत्या केली काय केलंय काँग्रेसचं सरकार आहे कर्नाटकामध्ये आणि इकडे मदत मागितली जाते प्रचार केला जातोय मतदान करा मित्रांनो सोलापूरची लेख नाही घरातली लेख सुरक्षित ठेवायचा असेल तर मोदीजींच्या पाठीमाग आपण राहिलं पाहिजे आपल्यासाठी भगवाधारी येत भगवाधारी योगीनाथ आदित्यनाथ आपल्यासाठी येत आहेत एक हिंदू नेहा नेहामची हत्या होती आपण हिंदू एकवटत नाही हीच जर एखादी मुसलमान परिवारातली जर महिला असती तर संपूर्ण मुस्लिम धर्म एकवटला असता फक्त आपण सहन करतो म्हणून आपण गप्प राहतो आणि याचाच फायदा ते दिवसेंदिवस घेत आहेत येणाऱ्या काळात जशास तसं उत्तर दिलं पाहिजे देणार न सगळेजण जशास तसं उत्तर मी तुमचा भाऊ म्हणून येणार तुमच्या सोबत असेल आपण ताकदीने वृत्तीचे आहेत जे, जे आपल्या आया बहिणींवरती नजर उचलतात त्यांचा आपण बंदोबस्त केला पाहिजे मोदीजींच्या भरपूर विकास विकास झाला हे करत असताना आपण आपल्या धर्म रक्षकांनाही प्राधान्य दिलं पाहिजे काय प्रचार करतात धर्माच्या नावावर मत मागतात विकासाच बोला चिमणी पाडली विमान उडलं नाही अरे वेड्यांना चिमणी आम्ही नाही पाडली चिमणी कोर्टाने पाडायला सांगितली तुम्हाला दिसत नाही का तिकडे विमानतळावरती काम चालू आहेत पुढच्या सहा महिन्याच्या मुंबईला विमान उडेल तिरुपतीला विमान पडेल हे मोदीजींची गॅरंटी आहे आमच्या आय टी पार्क सोलापूरातल्या युवकांना उपलब्ध होण्यासाठी मोदीजी फडणवीस साहेब प्रयत्न करतायत त्यासाठी हा सोलापूरचा होडगी रोडचा विमानतळ सुरू होणं गरजेचं आहे जे तयार आहे त्या महाग सोडायचं बोरामिनीच्या मागे लागायचं हे केवळ द्वेषाचा दिशाभूल करण्याचं राजकारण आहे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे मोदी की गॅरंटी म्हणजे विकासाची गॅरंटी दोन हजार चौदा ला मोदीजींनी सांगितलं की मी सगळे स्वप्न हिंदूंचे पूर्ण करणार बांधवांनो लक्षात घेतलं पाहिजे साडेपाचशे वर्षापूर्वी कोण कुठला मुघल आला आपल्या हिंदूंचं राम मंदिर त्यांनी पाडलं पिढ्यान पिढ्या आपण संघर्ष केला की आपलं रा राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण पण कोणी मायका लाल पुढे येऊन आपल्यासाठी प्रयत्न केला नाही मागच्या सत्तर वर्ष काँग्रेस ते पूर्ण करू शकलं नाही परंतु ज्यावेळेस हिंदू जननायक नरेंद्र मोदी साहेबांचा सत्कार आलं त्यांनी घेतले की कालच्या बावीस जानेवारीला संपूर्ण राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे हेच गोष्ट कुठेतरी त्या ओवेसीच्या मनात खुपते जिहादी मुसलमानांच्या मनात खुपते मित्रांनो आपण लक्षात घेतला पाहिजे जो हिंदूंच्या बाजूला राहिला आपण त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिले सरकार जर